आंबटगोड अशा आवीट चवीनं सर्वांना भुरळ घालणारा नागपुरी संत्रा सध्या मातीमोल झाला आहे. भाव पडल्यानं व्यापारी फिरकत नाहीत. स्थानिक बाजारपेठेत उठाव नसल्यानं आंबिया बहराची किमान तीस टक्के फळं झाडावरच आहेत आणि या सर्व फळांची मुदत देखील संपली आहे. संत्र्याला राजाश्रय नसणं, अमरावती विभागात प्रक्रिया उद्योग नसणं तसंच निर्यात प्रभावित झाल्यानं संत्रा उत्पादकांवर मोठं संकट कोसळलं आहे.
राज्यात किमान दोन लाख हेक्टरमध्ये संत्र्याचं उत्पादन घेतलं जातं. यातील नव्वद टक्के उत्पादन प्रामुख्यानं अमरावती आणि nagpur जिल्ह्यात होतं. पश्चिम vidharbhaत ऐंशी हजार हेक्टरमध्ये संत्र्याचं क्षेत्र आहे. यामध्ये प्रामुख्यानं साठ ते सत्तर टक्के उत्पादक अंबिया बहार घेतात. जानेवारी ते फेब्रुवारीपासून नऊ महिने असा अंबियाच्या फळांचा कालावधी गृहीत धरला जातो. आता मुदत होत असल्यामुळे फळ साल सोडण्याची आणि त्यांच्या चवीत थोडा फरक पडण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत भाव बारा ते पंधरा हजार रुपये टनांवर आले आहेत. भाव पडले आणि स्थानिक बाजारात उठाव नसल्यामुळे किमान तीस टक्के फळं झाडावरच आहेत. यामुळे संत्रा उत्पादकांची आता चिंता वाढली आहे.